पाथरी, मानवत व सोनपेठ तालुक्यांसाठी 46 कोटींचा निधी, आमदार राजेश विटेकर यांच्या पाठपुरावा. शासकीय इमारती व निवासस्थाने बांधकामाचा प्रश्न मार्गी. पाथरी विधानसभा मतदारसंघातील पाथरी, मानवत व सोनपेठ या तालुक्यांच्या ठिकाणी असलेल्या शासकीय इमारती व निवासस्थाने यांच्या बांधकामासाठी विकास निधी मिळण्यासाठी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वीच सोनपेठ, पाथरी, मानवत येथील महसूल कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थाने व कार्यालय बांधकाम यासाठी 46.38 कोटी रुपयांचा निधी दिनांक 24 व 25 फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार मंजूर करण्यात आला आहे. पाथरी मतदारसंघातील सोनपेठ येथील महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्या निवासस्थानांचे बांधकाम करण्यासाठी 14 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. तर पाथरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय बांधकामासाठी 6 कोटी, पाथरी येथील उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांचे निवासस्थान बांधण्यासाठी 1 कोटी 80 लाख रुपये, मानवत येथील तहसीलदार व तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची निवासस्थाने बांधण्यासाठी 10 कोटी रुपये, मानवत येथील 5 मंडळ अधिकारी व 29 तलाठी कार्यालय बांधकाम करण्यासाठी 5 कोटी 45 लाख रुपये, पाथरी येथील 4 मंडळ अधिकारी व 26 तलाठी कार्यालयांचे बांधकाम करण्यासाठी 4 कोटी 76 लाख रुपये, सोनपेठ येथील 4 मंडळ अधिकारी व 23 तलाठी कार्यालयांचे बांधकाम करण्यासाठी 4 कोटी 33 लाख रुपये असा एकूण 46 कोटी 38 लाख रुपये निधी शासन निर्णयानुसार मंजूर करण्यात आला आहे.
त्यांच्या मागणीस प्रतिसाद देत पाथरी मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांच्या महत्त्वाच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे.
आमदार राजेश विटेकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना मागील महिन्यात भेटून या कामांची गरज लक्षात आणून दिली. त्यांच्या मागणीस प्रतिसाद देत पाथरी मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांच्या महत्त्वाच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पाथरी मतदारसंघातील इतर विकास कामांना भरघोस निधी प्राप्त होणार असल्याची माहिती आमदार विटेकर यांनी दिली.